साजूक तुपातील बेसनचे लाडू बनवण्यासाठी लागणार साहित्य: बेसन एक किलो, साखर सातशे पन्नास ग्राम, साजूक तूप सातशे ग्राम, वेलची पूड दोन टेबलस्पून, काजू, बदाम, पिस्ता, किशमिश ऐच्छिक. सर्वप्रथम एका जाड बुडाच्या कढईमध्ये तूप गरम करून घ्यावं. नंतर त्यामध्ये बेसन घालावं. बेसन व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यावं. बेसन व्यवस्थित भाजून झाल्यावर ते एक भांड्यात थंड करण्यासाठी काढून ठेवावं. बेसन थंड होईपर्यंत जर तुमच्याकडे अखंड साखर असेल तर तिला बारीक करून घ्यावं. जर पिठी साखर आवडत नसेल तर साखर थोडीशी जाडसर दळली तरी चालेल. मी या बेसनच्या लाडूमध्ये पिठी साखर वापरणार आहे. एकदा का बेसन थंड झालं की त्यात इच्छेनुसार पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. पिठी साखर व्यवस्थित मिक्स व्हावी म्हणून आपण हे मिश्रण मिक्सरमधून दहा ते पंधरा सेकंद फिरवून घेतोय. एकदा का पिठी साखर आणि बेसन एकजीव झालं की त्यात इच्छेनुसार ड्राय फ्रूट्स घालून घ्या. नंतर दोन ते तीन टेबलस्पून वेलची पूड टाका. वेलची पूड टाकल्याने लाडवाला छान असा सुगंध आणि चव येते. नंतर त्या मिश्रणात दोन कप साजूक तूप घाला आणि व्यवस्थित हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्या. मिश्रण एकत्र करताना पिठाच्या गाठी राहणार नाहीत ह्याची दक्षता घ्या.
आता हे एकजीव केलेलं मिश्रणाला हाताच्या किंवा मोल्डच्या सहाय्याने लाडवासारखा आकार द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन आणि रुचकर रेसिपीसह. तोपर्यंत चांगले खा, निरोगी राहा. धन्यवाद.